तर बघू शकताय मस्त चमचमीत असा मोकळा सुटसुटीत मटकी भात तयार झालेला आहे. तुम्ही याला मोड आलेली मटकी घालून तयार केलेला मसाले भात म्हणू शकता किंवा मटकी भात म्हणू शकता, पण अगदी झटपट आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं किंवा फक्त डाळ भात बनवायचा असेल तर हा झटपट मोड आलेली मटकी घालून तयार केलेला भात बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मटकी भात करण्यासाठी इथं मी दीड वाटी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ आवडीनुसार वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि दहा मिनिटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. त्याचबरोबर मटकी भात करण्यासाठी इथं मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहे ती दीड वाटी मटकी होईल इतपत मटकी आहे. तर भात मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये दीड पळी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं, चक्री फूल, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्रीचं पान घालू. एक मीडियम आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला घालू. त्याचबरोबर कढीपत्त्याची थोडी पानं घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा जास्त लालसर असा परतायचा नाही, थोडा मऊसर होईतोपर्यंतच परतून घ्यायचा. तर कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये आता एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू, दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट केलेल्या घालू, त्याचबरोबर अर्धा टोमॅटो उभा चिरलेला घालू आणि आलं लसूण पेस्ट टोमॅटो कांद्यासोबत चांगलं परतून घेऊ. आलं लसूणचा उग्र वास जाईतोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो मी कांद्यासोबत चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालू, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घालू, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि मोड आलेली मटकी घालू. आता मसाल्यांसोबत आपण मटकीसुद्धा थोडी परतून घेऊ. गॅस बारीक करून मटकी चांगली एक अर्धा मिनिट परतून घ्यायची, म्हणजे मटकी आणि मसालेसुद्धा तेलामध्ये चांगले परतले जातात. तर मसाल्यासोबत मटकीसुद्धा मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं मी पूर्ण पाणी निथळून काढून टाकलेलं आहे. तांदूळ आता मसाल्यांसोबत आणि मटकीसोबत थोडा परतून घेऊ. तांदूळ चांगला परतून घ्यायचा म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. तर बघू शकताय तांदूळ मी चांगला परतून घेतलेला आहे मसाल्यासोबत. तांदळाचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर दीड वाटी तांदूळ घेतलेला, त्याच्यात दुप्पट म्हणजे तीन वाटी मी गरम पाणी घातलेला आहे. जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे भात मस्त मोकळा सुटसुटीत आणि मऊसूत असा तयार होतो. तांदळामध्ये पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे. आता गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ.
कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा चमचमीत मटकी भात तयार झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे मटकी भात. चमच्याने थोडा मिक्स करून घेऊ. वरून आता बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालू. जास्त मसाले न घालता अगदी कमीत कमी साहित्यात हा मटकी भात तयार होतो आणि मस्त असा चवीला लागतो. मटकीची चवसुद्धा भातामध्ये उतरते. त्यामुळे जर हलकं फुलकं काहीतरी खायचं असेल तर या पद्धतीने एकदा मटकी भात नक्की बनवून बघा. हा मटकी भात तुम्ही डाळीच्या आमटीसोबत, वरणासोबत खाऊ शकता किंवा असासुद्धा गरमागरम खायला एक नंबर असा लागतो. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हा मटकी भात तुम्ही देऊ शकता. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही झटपट मटकी भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.